नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण एका मोठ्या गुन्हेगारी प्रकरणावर चर्चा करणार आहोत. बीड जिल्ह्यातील सतीश उर्फ खोक्या भोसले याला उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथून अटक करण्यात आली आहे. तो भाजप आमदार सुरेश धस याचा कार्यकर्ता असल्यामुळे हे प्रकरण अधिक चर्चेत आलंय. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत की खोक्या भोसले कोण आहे, त्याच्यावर कोणते गुन्हे दाखल आहेत, त्याला अटक कशी झाली आणि पुढील कारवाई काय असेल आणि या प्रकरणाचा राजकीय संदर्भ काय. ही माहिती शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूयात की खोक्या भोसले कोण आहे. सतीश उर्फ खोक्या भोसले हा बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील रहिवासी. तो भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो आणि अनेक राजकीय कार्यक्रमांमध्ये त्याची उपस्थिती पाहायला मिळाली. त्याच्यावर यापूर्वीही गुन्हे दाखल आहेत आणि तो अनेक वादग्रस्त घटनांमध्ये सहभागी असल्याचं बोललं जातं. आता पाहूयात की कोणत्या गुन्ह्यांमध्ये आरोपी आहे. व्हायरल व्हिडिओ प्रकरण. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील एका व्यक्तीला अर्धनग्न करून बॅटने मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणामुळे मोठा गदारोळ माजला आणि पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार सतीश उर्फ खोक्या भोसले असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. त्याचबरोबर शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. त्याच्यावर मारहाण, जबरदस्तीने पैसे उकळणे, धमकी देणे आणि इतर गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी त्याच्या घराची झडती घेतली असता हत्यारे, शिकारीसाठी लागणारे जाळे आणि इतर संशयास्पद वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत. आता या खोक्या भोसलेला अटक कशी झाली? व्हायरल व्हिडिओ नंतर पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला, मात्र तो 4 दिवसांपासून फरार होता. अखेर बीड पोलीस आणि उत्तर प्रदेशातील प्रयागराज पोलिसांनी संयुक्त ऑपरेशन राबवून त्याला अटक केली. अटक केल्यानंतर त्याला बीड येथे आणण्यात आलं असून पोलीस त्याच्याकडून पुढील तपास करत आहेत. त्याचबरोबर पाहूयात आमदार सुरेश धस यांची प्रतिक्रिया काय होती. खोक्या भोसले हा भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याने या प्रकरणाला राजकीय वळण मिळालं. यावर प्रतिक्रिया देताना आमदार सुरेश धस म्हणाले की जर त्याने काही चूक केली असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई होईल. पोलीस तपास करत आहेत आणि न्यायव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. चला तर पाहूयात पुढील कायदेशीर प्रक्रिया काय असेल. न्यायालयीन सुनावणी आणि कोठडी पाहिली तर पोलिसांनी त्याला न्यायालयात हजर केलं असून त्याला पोलीस कोठडी मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर त्याच्यावरती नवीन गुन्हे दाखल होण्याची शक्यता देखील आहे. जर या तपासादरम्यान आणखी काही पुरावे सापडले तर त्याच्यावर अतिरिक्त कलमे लावली जाऊ शकतात. त्याचबरोबर बेल मिळण्याची शक्यता, आरोपीच्या वकिलांनी जामिनासाठी अर्ज केला तर न्यायालयाचा निर्णय महत्त्वाचा ठरेल.
पाहूयात या प्रकरणाचा राजकीय संदर्भ काय. खोक्या भोसले हा भाजप आमदाराचा कार्यकर्ता असल्यामुळे ही कारवाई राजकीय दबावाखाली झाली का, हा प्रश्न उपस्थित केला जातो. काही लोकांचं म्हणणं आहे की कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी ही कारवाई आवश्यक होती, तर काही लोक याला राजकीय सूडबुद्धीने केलेली अटक म्हणतात. मित्रांनो, खोक्या भोसलेवरील कारवाई ही कायद्याच्या दृष्टीने महत्वाची आहे. पुढील काळात न्यायालयीन सुनावणी आणि तपासादरम्यान आणखी काही मोठे खुलासे होऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, खोक्या भोसलेवर झालेली कारवाई योग्य आहे का? त्याच्यावर आणखी कठोर कारवाई व्हावी का? आणि यामागे काही राजकीय खेळी आहे का? तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.